मालेगाव तालुक्यात तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार अत्याचार करून दगडानं ठेचून केला खून. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे इथं मन सुन्न करणारी घटना घडली असून प्राथमिक माहितीच्या आधारे एका तीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना उघडकीस आल्यानं संतप्त नागरिकांनी नाते मा- नातेवाईकांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी करत आक्रोश केला की सदर आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली आहे. घटनास्थळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी पोहोचून एका विजय खैरनार नामक सव्वीस वर्ष इसमास आरोपीला अटक केली आहे. या आरोपीला सर्व स्तरातून फाशी द्यावी अशी मागणी होती आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज वृत्त संकलन विभाग मालेगाव.
माझी भाची होती ती आम्हाला फक्त न्याय पाहिजे तिचं वय पण काही नव्हतं फक्त साडेतीनच वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे. आम्ही आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही मुलीची.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही बस.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते. की आम्हाला न्याय हवा आहे. फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या. त्याला चौकात आणा आमच्या समोर द्या. बस आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
बघून घ्या तुम्ही कशी झालेली त्यांची. आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या. गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे. त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या.
बस आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस लाण्याची मोठी केली त्यांनी
बस काहीच नको पाहिजे. हे बघा साडेतीनच वर्षाची मुलगी आहे ती जास्त बी मोठी नाही.
फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.